एकवीस जून पेडगावचं मैदान होतं आहे ओपनचं. त्या मैदानात एक टॉपचे पैरे आपण निवडलेले आहेत, अंदाजित पैरे आहेत. बकासूरचा पायरा कोणासोबत? बकासूरचा पायरा सम्राटसोबत असेल. छत्रपती संभाजीनगरचाच तो राजा सम्राट, ही जोडीमधला सम्राट. कारण सम्राट कोरेगावमध्ये पळणार होता बकासूरसोबत, परंतु पायरा कॅन्सल झाला होता. बकासूर घोटच्या सर्जासोबत पळणार होता, परंतु घोटच्या सर्जावाल्याने पायरा कॅन्सल केला. नंतर मुरुमकरांच्या सुंदरसोबत अचानक पायरा केला आपल्या बकासूरचा. मथुरचा पायरा असू शकतो, आहे फिक्स शंभर टक्के. वेगाचा शेवट सर्जासोबत हा पायरा फिक्सच आहे. गर्णिकेचा राजा आणि छत्रपती संभाजीनगरचा राजा ही जोडी पळेल, कारण त्यांना हिंद केसरी करायची त्यांच्या राजाला मेन मैदानात पेडगावच्या. बघूया भुंगा, मुंबईचा भुंगा हा कोणासोबत पळू शकतो? महान भारत केसरी हरण्या सोबत ही जोडी पळणार, कारण मागच्या वर्षीच ही जोडी पळालेली, चांगलं वेग होतं. परंतु आता भुंगा एक टॉपच्या टॉपमध्ये पळतोय भुंगा, आणि हरण्या बी तेवढ्याच पळतोय. नक्कीच भुंगा आणि हरण्या ही जोडी पळू शकते, अंदाजित पायरा आहे. आता राहिला कोण? घोटचा सर्जा. घोटचा सर्जा हा शेवाळ्याबांच्या पाखऱ्यासोबत असू शकतो, कारण पाखऱ्या खूप दिवसाचा आरामावरती आहे. नक्कीच आता हिंद केसरी मैदानात तो पाखऱ्या आणि घोटचा सर्जा ही जोडी आपल्याला बघायला मिळेल. सातारा एक्सप्रेस बलमा सगळ्यांचा लाडका बैल. सातारा एक्सप्रेस बलमा पळू शकतो एखाद्या वेळेस मुरुमकरांच्या सुंदरबरोबर सोबत, कारण मुरुमकरांचा सुंदर पण चांगला रित्या पळतोय, सगळ्यांना माहीत आहे कसा त्याचा पळ कसा येतील कसा नाही. आणि एक सगळ्यात मोठा पैरा छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि त्याच्यासोबत पळणार आहे अमरावती एक्सप्रेस महाराज. मोठा धमाका होणार मोठा, कारण पेडगावचं मैदान आहे, तिथं सगळ्यांचाच कस पणाला लागतो. नक्कीच हे अंदाजित पैरे आहेत, पैरे चेंज पण होऊ शकतात. तुम्हाला जर वाटत असेल हा पैरा होऊ शकतो तर तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.